नवरात्रीसाठी. आणि स्पेशल साड्या मी तुम्हाला आता दाखवतो, या काकांच्या स्टॉलवरती आहे.
Fifteen hundred.
Okay, fifteen hundred fifteen hundred किंमत आहे. खूप सुरेख अशी आपण ही साडी बघतो आहे. जेंट्स पर्स बघतोय, अं, पाकिट बघतोय. कसे आहे?
Three fifty है.
Okay, three fifty. Okay, अरे वा, मस्त.
ये भी ट्वेल्व फिफ्टी का है.
Twelve fifty.
हाँ.
बघतोय, खूप सुंदर असे आपल्याला पर्सेस बघतोय आणि स्टार्टिंग प्राइस आहे फोर फिफ्टी, साडेचारशे रुपयापासून प्राइस आहे. मोठी कशी आहे? तर तुम्हाला शोपीस वगैरे बघायला मिळते. त्याचे टीपॉय वगैरे आहे, की होल्डर. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे गडकरी रंगायतन तलाव पाळी, ठाणे पश्चिम येथे. इकडे ना मित्रांनो, स्वदेशी सिल्क हाट म्हणून एक्झिबिशन सुरू आहे. तेवीस ते दोन तारखेपर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्ले मध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी ठाणे पश्चिम येथे आहे. समोर आपण बघतो आहे श्री समर्थ सेवक मंडळ ठाणे. त्याच्या अपोजिट साईडला तुम्हाला इकडे आहे ना गडकरी कट्टा दिसेल. गडकरी कट्ट्याच्या आतमध्ये तुम्ही इथे बघू शकता, ग्राउंड फ्लोअरला स्वदेशी सिल्क हाट एक्झिबिशन सुरू आहे. हे एक्झिबिशन आहे ना तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते दोन दहा दोन हजार चोवीस पर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. तर चला मित्रांनो, आता आतमध्ये आलेलो आहे मी प्रदर्शनामध्ये आणि इथे आपण आतमध्ये आल्यावर इकडे आपण खूप सुंदर असे लेडीजचे मोजडी वगैरे बघतोय. सगळ्या प्रकारच्या तुम्हाला इकडे मोजडी बघायला मिळते. सुंदर असे चप्पल वगैरे आहेत. इथे तुम्ही बघू शकतात. अ, नवरात्रीसाठी वगैरे अ, तुम्हाला घागरा चोळी असेल लेडीजसाठी तर तुम्हाला हे सूट होतील. काय प्राइस आहे याची? याची प्राइस? ओके, दोनशे दोनशे पन्नास अशा रेंजमध्ये आहे. आणि ह्यांची कशी मोजडी?
टू फिफ्टी का है.
ओके, अडीचशे रुपये किंमत आहे. अ, आणि नॉर्मल चप्पल?
Two hundred.
Okay, दोनशे रुपये नॉर्मल चप्पल आहे. ओके, हे तीनशे रुपयाचे आहेत. ओके, इकडे पण आहे. हे अडीचशे रुपये आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला या दादांच्या स्टॉलवरती बघायला मिळत आहे. तर तुम्हाला ह्याच्यामधलं कोणताही अ, चप्पल किंवा असे शूज वगैरे आवडले ना तर नक्कीच तुम्ही या येऊन प्रदर्शनाला व्हिजिट करू शकता. तसं आपण पुढे आलो ना तर इकडे अ, आराम खुर्ची आहे ना? ओके, आणि असा एक टेबल आहे, टी पॉय. याची काय प्राइस आहे? आणि अशा प्रकारे तुम्हाला शोपीस वगैरे बघायला मिळते. त्याचे टीपॉय वगैरे आहे, की होल्डर्स वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळते. तर अशा प्रकारे, तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉल आपण इथे बघू. तर इकडे आपण बघतोय, आपण इकडे बघतोय फ्लोअर मॅट्स आहेत. अ, काय स्टार्टिंग प्राइस आहे?
प्राइस हमारे यहाँ दो सौ पचास से स्टार्टिंग है, last price high price है एटी फाइव थाउजेंड तक।
okay ओके आणि साईज कोणतं आहे?
साइज एक तीन एक ग्यारह से स्टार्ट है, छः बाई नौ तक है।
ओके, तर खूप सुंदर असे आपल्याला फ्लोअर मॅट्स बघायला मिळतील. तुम्हाला घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये वगैरे पाहिजे असेल तर खूप खूप सुंदर असे इकडे आपल्याला फ्लोअर मॅट्स बघायला मिळतात आहेत. प्रत्येक साईज अवेलेबल आहे, तुमच्या साईजनुसार तुम्ही इकडे घेऊ शकता. तर चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला अशा लेडीज पर्सेस बघायला मिळतील. छोटं पर्स पण आहे, छोटेसे पाऊच पण आहे. काय प्राइस आहे याची? शंभर शंभर रुपयापासून सुरुवात आहे. जे खूप सुंदर असं आहे कलेक्शन, तुम्ही तेही बघताय, सुंदर आहे. ही एक तुम्हाला कलरफुल मध्ये अशी पर्स बघायला मिळेल. तसंच इकडेही तुम्हाला इथे पर्सेस बघायला मिळतील. असे एक राऊंड शेप मध्ये पण आहे, अशामध्येही खूप व्हरायटी आहे. थोडेसे फॅन्सी लुक देतात आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला इकडे पर्सेस वगैरे बघायला मिळतील. प्रत्येक साईजमध्ये ऑफिस वेअरसाठी वगैरे बघायला मिळते. तसंच पाठीमागेही तुम्ही स्लिम बॅग्स आहेत त्या बघू शकता. इथेही कॉलेजसाठी वेगळे लागणारे बॅग्स तुम्हाला इथे बघायला मिळते या स्टॉलवरती. तसंच इकडे आपण वरती बघतोय की मोबाईल पाउचेस वगैरे पण आहेत, खूप सुंदर असे. तर चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतील. ही कोणती साडी आहे?
बनारसी आएगी।
ओके, बनारसी. ओके, आणि विथ ब्लाऊज आहे.
हाँ
ओके, याची काय प्राइस आहे?
दो हज़ार।
ओके, दोन हजार रुपयापासून सुरुवात, स्टार्टिंग दोन हजार पासून आहे. ओके, दोन हजार पासून स्टार्टिंग आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपण इथे बघतोय. तसंच इकडे आपल्याला ड्रेस मटेरियल पण बघायला मिळतील. यांची काय प्राइस आहे? पंचवीसशे रुपये. ओके, पंचवीसशे रुपये पासून सुरुवात आहे. पाठी आपण बघतोय ट्रेडिशनल हँडलूम साड्या आपल्याला इथे बघायला मिळतात आहे, खूप सुंदर अशा. इथेही आपण ह्याची काय प्राइस आहे?
सब अलग अलग है, दो हज़ार, तीन हज़ार, पाँच हज़ार।
ओके, दोन हजार, तीन हजार, पाच हजार तुम्ही घ्याल तसे आहे. तिकडेही खूप सुंदर अशा आपल्याला इथे साड्या बघायला मिळतात आहे. सध्या नवरात्री जवळ आहे, तर तुम्हाला नवरंगाच्या साड्या घ्यायच्या असेल तर नक्कीच तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. इथेही आपण बघतोय व्हाईट कलर मध्ये एक सुरेख अशी साडी आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये पच्चीस सौ रुपये आती है, बनारसी कोरा है।
ओके, पंचवीसशे. बनारसी कोरा.
हाँ, सॉफ्ट फैब्रिक होता है, होम वॉशेबल चीज़ है, इजीली नॉर्मल वॉश करो, कोई दिक्कत नहीं।
ओके ओके, नॉर्मल वॉशने पण करू शकतो. ओके, आणि ह्या विथ ब्लाउज आहे ना हे बी?
With blouse, one metre blouse आता है, half sleeve full sleeve कुछ भी बना सकते हो।
okay ओके, हाफ आणि फुल स्लीव मध्ये तुम्ही ब्लाऊज बनवू शकतात. एक मीटरचा ब्लाऊजचा पीस येतं.
ये पल्ला आएगा, ये फुल साड़ी आएगी।
ओके, हा पदर येईल आणि फुल साडी आहे. अशा प्रकारे तुम्ही पदर बघतात आहे. खूप सुंदर असे सुरेख आणि युनिक डिझाईन मध्ये तुम्हाला इकडे बघायला मिळेल. खूप सुंदर असे आहेत. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तसंच तुम्ही इथे वरती बघता तर बॅग्स पण लावलेले आहेत. ही बॅग कशी आहे?
दो सौ पचास।
ओके, अडीचशे रुपयापासून तुम्हाला अशा बॅग्स बघायला मिळतील. खूप सुंदर असं याच्यावरती डिझाईन केलेलं आहे. प्रत्येक याच्यावरती वेगवेगळे डिझाईन तुम्हाला बघायला मिळेल. इकडे हत्तीचं आहे, इथे मोराचं आहे. खूप सुंदर असे आहे. अडीचशे रुपये किंमत आहे. कलर खूप ऑप्शन्स आहेत इकडे. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉल इथे व्हिजिट करू शकता. चला, आपण पुढे आलेलो आहे आणि नेक्स्ट स्टॉलवरती आपल्याला इकडे पंजाबी सूट मटेरियल्स बघायला मिळतात आहे. खूप सुंदर आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
Twelve hundred.
Twelve hundred. Okay, बाराशे रुपयाची स्टार्टिंग प्राइस आहे. खूप सुंदर असे आपल्याला इकडे समोर कलेक्शन बघायला मिळतात आहे. सुरेख असे यांनी डिस्प्ले लावलेला आहे. पंजाबी ड्रेस मटेरियल तुम्हाला इथे बघायला मिळते आणि खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर तुम्हाला पंजाबी ड्रेस किंवा असे मटेरियल्स घ्यायचे असतील शिवून तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. बाराशे रुपये स्टार्टिंग आहे. तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते लॉंगमध्ये कुर्ती बघतोय. याची पंधराशे रुपये किंमत आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता ड्रेस मटेरियल तुम्हाला बघायला मिळते. तसंच इकडे साड्या पण आहेत. ह्यांची काय प्राइस आहे?
ये अलग अलग रेंज के fifteen hundred, thirty five hundred, साढ़े छः हज़ार का है।
okay, छे हजार. ओके, तर इकडे तुम्हाला कुर्तीमध्ये खूप सुंदर असे ऑप्शन बघायला मिळतील. इथे कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत, तुम्ही ते बघू शकता. सुरेख असे कलर आहेत. आणि कुर्तीमध्ये काय साईज मिळेल?
कुर्ती सारे साइज मिल जाएंगे, L, हाँ जी, एक्सएल, डबल एक्सएल सारे साइज मिल जाएंगे।
Okay, all size. ओके, तसं इकडे आपण पर्स आणि हे पाऊच वगैरे बघतोय. ह्याची काय प्राइस आहे?
ये अलग अलग रेंज के थ्री हंड्रेड का है, तीन सौ रुपये।
ओके, तीनशे रुपये. ओके, आणि side bag
Side bag eight hundred का है।
एट हंड्रेडमध्ये साईड बॅग आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. इथेही ओके कॅरी बॅग पण आहे.
इस टाइप के कैरी बैग्स मिलेंगे।
याची काय प्राइस आहे?
ये फोर हंड्रेड का है, टू जिप्स वाला रहेगा ये।
ओके, फोर हंड्रेडची आहे. ओके, तर इकडे पण छोटे छोटे असे पाऊच आहेत. तुम्हाला जर वाण म्हणून द्यायचे असतील ना, ह्याची काय प्राइस आहे?
ये फोर हंड्रेड का है, ये लेदर का है।
फोर हंड्रेड ना. लेदरचं आहे. ओके, अरे लेदरचं आहे. खूप सुंदर असं ऑप्शन आहे इकडे फोर हंड्रेड. तर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे पाउचेस वेगवेगळ्या साईजनुसार बघायला मिळतील. तर तुम्हाला ड्रेस मटेरियल किंवा साड्या वगैरे घ्यायचे असतील तर या मित्राच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. चला, तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. साड्या आहेत ना सगळ्या?
साढ़े
ओके, काय स्टार्टिंग प्राइस आहे?
बारह सौ।
बाराशे रुपयापासून. ओके, आणि कोणते हँडलूम आहेत की टिपुराचं?
हैंडलूम त्रिपुरा का है, त्रिपुरा साड़ी
ओके, आणि विथ ब्लाऊज आहे सगळे?
With blouse.
Okay, ह्याची काय प्राइस आहे? पेंटिंगवाली आहे ना?
ये पंद्रह सौ का है,
पंधराशे. ओके, ही पेंटिंग केलेली आहे, hand painting.
painting, hand painting,
Okay okay, आणि हे विथ ब्लाऊज असतात की without?
उधर blouse piece.
Okay, without blouse without blouse piece ह्या तुम्हाला साड्या बघायला मिळते. खूप सुरेख अशा हँड पेंटिंग केलेल्या आहेत. तर काका आपल्याला दाखवतात आहेत. खूप सुंदर असे आहे, हँड पेंटिंग केलेलं आहे. हे वॉश करू शकतो ना आपण?
हाँ,
ओके, वॉश करू शकता तुम्ही. खूप सुंदर अशा साड्या आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ये पंद्रह सौ का है,
पंधराशे ना? ओके, पंधराशे रुपयाची आहे.
विथ ब्लाउज पीस है साथ।
विथ ब्लाऊज पीस आहे ना? ओके, अरे ह्याच्याबरोबर ब्लाऊज पीस तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूप सुरेख असे आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे आपण बघितलं तर इथे कलर ऑप्शन्सही तुम्हाला खूप सारे बघायला मिळतील.
बहुत सारा कलर है।
ओके, आता नवरात्र येते तर स्पेशल करून
navratri का प्राइस देखो स्पेशल।
ही एक स्पेशल साडी आहे नवरात्रीसाठी. ह्याची काय प्राइस आहे?
ये टू थाउजेंड फाइव हंड्रेड का है, हैंडलूम handloom five hundred pure कॉटन का है।
हँडलूम आहे ना? Okay, two thousand five hundred. तसंच ओके. आणि ड्रेस पीस कसे आहेत? Dress material?
Dress भी Jamdani dress material two thousand five hundred का
Okay, two thousand five hundred. Okay.
है। बहुत सारा क्वालिटी है, कलर है इसमें।
आणि स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग बारह सौ का है।
बाराशे पासून. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी लावलेलं आहे. आपल्याला पाठीमागे खूप सुंदर असं कलेक्शन बघायला मिळतं त्यांचं.
ये हमारा असम सिल्क है,
आसाम सिल्क आहे.
विद ब्लाउज पीस साथ में आएगा।
हा,
टू थाउजेंड फाइव हंड्रेड का है,
टू थाउजंड फाय हंड्रेड. अरे वा, मस्त.
हैंडलूम।
हँडलूमचं. ओके, हे विथ ब्लाऊज आहे ना?
हाँ, विद ब्लाउज
अरे वा, मस्त. आता नवरात्र येते तर तुम्हाला अशी कोणती साडी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. आणि जास्त करून व्हाईट अँड रेड कॉम्बिनेशनमध्ये जास्त अ, महिला साड्या घालतात नवरात्रीसाठी.
navratri का
आणि स्पेशल साड्या मी तुम्हाला आता दाखवतो, या काकांच्या स्टॉलवरती आहे.
फिफ्टीन हंड्रेड का है।
Okay, fifteen hundred fifteen hundred किंमत आहे. खूप सुरेख अशी आपण ही साडी बघतो आहे. ही कोणत्या मटेरियलमध्ये येते?
ये कॉटन,
कॉटन मटेरियल ना? ओके, कॉटनमध्ये आहे. सुरेख अशी ही साडी. तर अ, नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे यांच्या स्टॉलवरती. तसंच ही कशी आहे?
ये पंद्रह सौ।
पंधराशे ना? ओके, ही कोणतं मटेरियल आहे?
ये प्योर कॉटन का है।
Pure cotton.
हाँ, इसको हम लोग आसाम में मेखला चादर, मेखला बोलता था।
ओके, मेखला. ओके
मेखला को हम लोग साड़ी बना रही है।
ओके, मेखलामध्ये मेखला बोलतात हे आसाममध्ये. आणि खूप सुंदर अशी साडी आहे, सुरेख अशी.
हाँ,
ह्याची काय प्राइस बोलले?
ये पंद्रह सौ का
पंधराशेची ना? ओके, ही पण एक विथ ब्लाऊज आहे.
विद ब्लाउज पीस।
याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर ऑप्शन्स इथे आपण बघतोय. कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळते.
कलर है, बहुत सारा colour.
तर खूप सुंदर असं कलेक्शन तुम्ही याला या स्टॉलवरती बघायला मिळेल. पाठीमागे तुम्ही बघू शकता, खूप सुरेख असा यांचा स्टॉल आहे. तर अं, नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इथे व्हिजिट करू शकता.
Pure handloom cotton
Pure handloom cotton.
with blouse piece है साथ में।
Okay, with blouse piece आहे. ओके, अरे वा.
टू थाउजेंड टू हंड्रेड का है,
ओके, ही ही कि- कितना आहे?
Two thousand two hundred.
Okay, two thousand two hundred. Okay, हा पदर आपण इथे बघतोय, खूप सुरेख असा पदर आहे आणि खूप सुरेख अशी साडी आहे. टू थाउजंड टू हंड्रेड म्हणजे दोन हजार दोनशे, बावीसशे रुपये किंमत आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर अशा साड्या आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. सुरेख अशा साड्या आहेत. वरतीही तुम्ही बघू शकता, सुंदर असं साड्यांचं त्यांनी कलेक्शन लावलेलं आहे. पाठीमागे खूप सुंदर असे डिस्प्ले केलेले आहे. ही एक अजून ते आपल्याला व्हरायटी दाखवतात आहे साडीमध्ये. ही एक सुंदर अशी साडी आहे. तर बघूया ही ही कोणचं आहे?
ये ढाकाई जामदानी बोलता है इसको।
ओके, ढाकाई जामदानी. ओके, अरे वा, मस्त, एक number.
two thousand Five hundred का with blouse piece.
Two thousand five hundred. Okay, अडीच हजार रुपये किंमत आहे आणि विथ ब्लाउज पीस तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
Colour आएगा बहुत सारा।
ओके, खूप सुरेख अशी अ, साडी आपल्याला इथे बघायला मिळते. तुम्ही इथे बघता विथ ब्लाउज पीस. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप आहे ना?
हाँ, कलर ऑप्शन बहुत सारा कलर है।
ओके, कलर ऑप्शन्स पण आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. सुरेख अशा साड्या बघायला मिळतात. तसंच ते आपल्याला व्हरायटी दाखवतातच आहे. आपण पुढच्या अजून एक बघतो आहे. अ, येल्लो मध्ये आहे. इथे बघू शकतात वर्क तुम्ही बघू शकता, यावर डिझाईन वर्क मस्त केलेलं आहे सुरेख असं. इथेही इथे तुम्ही फुल वगैरे असं बघतात आहे, सुरेख अशी डिझाईन केलेली आहे. ह्याची काय प्राइस आहे?
पंद्रह सौ.
पंधराशे. ओके, पंधराशे. आणि कोणत्या मटेरियलमध्ये येते?
ये जामदानी कॉटन बोलते हैं इसको.
जामदानी कॉटन. ओके, ही पण विथ ब्लाऊज आहे ना? ओके, विथ ब्लाऊज आहे, जामदानी कॉटन असं त्याचं नाव आहे. सुरेख अशी साडी आहे, तर नक्कीच व्हिजिट करा तुम्ही यांच्या शॉपला. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आपल्याला इकडे बेडशीट वगैरे बघायला मिळतात आहेत. अं, काय किंमत बोलले?
Thousand fifty.
Okay, thousand fifty. Okay, ही कोण ही काय आहे?
ये कंफर्टर है, रजाई।
कम्फर्ट रजई है ना? ओके, इसका क्या साइज रहेगा?
ये डबल बेड साइज आएगा, सिंगल बेड साइज आएगा।
ओके, डबल आणि सिंगल. ओके, ही सिंगल आहे का? ओके, याची काय आहे?
Twenty two hundred.
Twenty two hundred. Okay, डिस्काउंट पण आहे.
ये लेस भी है, थोड़ा डिस्काउंट भी।
ओके, आणि पाठीमागे आहेत ते पूर्ण बेडशीट आहे.
बेडशीट थाउजेंड फिफ्टी। हाँ,
ओके, और सिंगल और डबल उसमें कौन सा साइज आते हैं?
डबल में जो सा साइज चाहिए, क्वीन साइज, किंग साइज, जैसा भी चाहिए।
ओके, अ, खूप सुंदर अशी आपण इकडे बेडशीट बघतोय. इकडे आपण बघतोय ही सतरंजी आहे काय?
नहीं नहीं, खादी कॉटन में
अ, खादी कॉटन आहे. ओके, ह्याची काय प्राइस आहे?
थाउजेंड फिफ्टी का है।
Thousand fifty. Okay, खूप सुंदर असे आपल्याला खादी कॉटन वगैरे किंवा सिंगल बेडशीट, डबल बेडशीट आणि रजई बघायला मिळतात आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर आता आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे. इथे आपल्याला लेडीज पर्सेस वगैरे बघायला मिळतात आहे. छोटे लेदर्स आहे ना?
हाँ, लेदर, प्योर लेदर में हंड्रेड का वो,
ओके, काय प्राइस आहे स्टार्टिंग? शंभर रुपयापासून सुरुवात आहे.
सौ रुपये का।
ओके, इथे आपण बघतोय जेंट्सचे पण पर्स कार्ड होल्डर आहेत.
कार्ड होल्डर
कसे ते?
वो वन फिफ्टी का वो।
Okay, one fifty. Okay, इथेही पर्सेसचे ऑप्शन्स आहेत खूप सारे. ओके, हे कोणचं आहे?
ये लेडीज़ पर्स है, छोटा वन फिफ्टी का ये,
लेडीज पर्स आहे ना? ओके ओके, वन फिफ्टीची आहे. ओके, आणि हे काय?
टू हंड्रेड बड़ी साइज है,
ओके, मोठी साईज आहे, टू हंड्रेड.
two hundred,
आणि मोठी एक पर्स आहे. ओके, मस्त. वा, पाचशे रुपये किंमत आहे.
five hundred,
इथेही आपण पुढे बघतोय, ही एक सुरेख अशी पर्स आहे, पाचशे रुपये.
five hundred,
ओके,
seven fifty का ये, seven fifty, seven fifty, five hundred, five hundred, fifteen hundred,
सेवन फिफ्टी आहे. ओ okay, seven fifty, five hundred, five hundred. Okay, fifteen hundred.
fifteen hundred.
तेव्हा फिफ्टीन हंड्रेड. ओके, आणि याच्यामध्ये किती कप्पे आहेत?
इसमें ऐसे है ना, दो दो तो फ्रंट पर है, दो अंदर है, इसके अंदर भी आएगा।
फ्रंट आहे. ओके, हां, आतमध्ये पण येणार. ओके ओके, पाचशे.
टोटल पाँच छः कप आते हैं, पाँच छः कप।
ओके, पाच ते सहा कप्पे येणार. खूप सुंदर असं कलेक्शन आपण बघतोय. पाठीमागे लेदरमध्ये तुम्हाला एक कलेक्शन बघायला मिळत आहे. ही एक स्लिम बॅग आहे, खूप सुंदर. याची काय प्राइस आहे?
ये नाइन फिफ्टी का ये,
नाईन फिफ्टी ना? ओके, आणि तुम्ही पट्ट्याची साईज बघतात आहे, तसंच इकडे आपण पुढे बघतोय, हे पण आहे. ते खूप सुंदर असे आपल्याला बॅग्स बघायला मिळते. ही एक खूप सुंदर आहे. ओके, ही पण तेवढीच आहे ना? Same price, twelve fifty.
नहीं नहीं, ये twelve fifty का ही है, Twelve fifty.
Okay, जैसा बॅग रहेगा उतना पैसा.
हाँ, छोटे बना मैन्युफैक्चरिंग रेट है ये, अपन मुंबई सायन धरावी का वहाँ का है,
ओके, मैन्युफैक्चरिंग है ना? ओके, मुंबई सायन धारावी में आपका खुद का है मॅन्युफॅक्चरिंग है.
मैन्युफैक्चर है।
ओके, अरे वा, मस्त. आणि ही ऑफिससाठी आहे ना, म्हणजे याच्यामध्ये लॅपटॉप वगैरे राहील?
हाँ हाँ, लैपटॉप बैठेगा ना ये।
ओके, छोटा लॅपटॉप वगैरे राहील याच्यामध्ये. याची काय प्राइस आहे?
ये दो हज़ार पाँच सौ रुपये का ये,
ओके, दोन हजार पाचशे. आणि इकडे आपण जेंट्स पर्स बघतोय, अ, पाकिट बघतोय, कसे आहे?
थ्री फिफ्टी का है।
Okay, three fifty. Okay, अरे वा, मस्त.
ये भी ट्वेल्व फिफ्टी का है।
Twelve fifty.
हाँ, इधर ऐसा आएगा, ट्वेल्व फिफ्टी का आएगा,
ओके, अरे वा, मस्त. आणि हे लेदरचे बेल्ट कसे आहेत?
फाइव हंड्रेड का
पाचशे रुपयाला एक. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि ह्याच्यामधले तुम्ही पर्सेस आपण बघितले, साईड बॅग्स वगैरे पण आहेत त्यांच्या. आणि त्यांचं धारावीमध्ये पण स्वतः मॅन्युफॅक्चर आहे. आणि जर तुम्हाला काय पाहिजे असेल बनवून, आपण मॅन्युफॅक्चर कुछ रहेगा तो बना के भी देते ना, कस्टमाइज वगैरे.
बना के भी देते हैं।
ओके
कस्टमर मांगे कोई भी ऑर्डर देते तो बना कर देते हैं हम।
ओके, आपका कॉन्टॅक्ट नंबर क्या है?
Double seven three eight double two five six eight five
Okay, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला दादांनी दाखवलेलं आहे. खूप सुंदर असं आपण व्हरायटी बघितलं. लेदरमध्ये ते काम करतात. त्यांचं धारावीला सायनला अं, त्यांचे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, अं, स्वतःची कंपनी आहे, ते स्वतः मॅन्युफॅक्चर आहात. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि या स्टॉल येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला, आता आपण पुढे आलेलो आहे. पेस्ट कंट्रोल आहे ना? ओके, याच्यामध्ये झुरळ, उंदीर वगैरे सगळं येतं.
के लिए आएगा वो टू हंड्रेड के,
ओके, याची काय प्राइस आहे? ओके, दोनशे रुपये आहे.
टू हंड्रेड कलर फिक्सर है ये, कलर फिक्सर है टू हंड्रेड।
आणि हे कोणतं आहे? ओके, ह्याचा काय फायदा आहे?
ये कपड़े में जो दाग लगता है ना, पान बीड़ी गुटखा तंबाकू चाय हल्दी सबके लिए रहेगा वो।
बरोबर बरोबर. ओके, मग हे कसं करायचं यूज?
ये इसको कुछ नहीं करना रहता है, जैसे पान बीड़ी तंबाकू गुटखा चाय किसी भी चीज़ का दाग लगेगा ना तो ये निकाल देता है।
हा
ये निकालता कैसा है, जैसे आप इसको स्प्रे किए, सूखे हुए कपड़े पे निकालो, ये स्प्रे करो और इसको घिस देने का, ऐसे करते हैं।
हा ओके, अरे वा, म्हणजे कोणसा भी कपडा रहेगा, डाग रहेगा?
कोई भी कपड़ा, कोई भी कपड़े पे का दाग निकलता है। ये
ओके, आणि हे काय
ये कॉकरोच के लिए है।
कॉक्रोच साठी ना? म्हणजे हे अं, एक बुन बुन डॉट डॉट बस.
बुन बुन डॉट, हाँ डॉट डॉट करना रहता है।
ओके, याची काय प्राइस आहे?
वो वन वन फिफ्टी का वो।
ओके, दीडशे रुपये किंमत आहे याची. ओके, कलर पिक्चर आहे.
ये आपको कलर फिक्सर है।
ओके, हे पण डार्कच आहे ना?
नहीं नहीं, वो लाइट डार्क कपड़े को कैसे ब्लैक हो रेड हो कोई भी कलर जो होता है, नया कपड़ा लेते हो ना तो गिरता है ना, कलर गिरता है।
अं, हा हा
इससे इससे वॉश करोगे तो गिरेगा नहीं वो,
ओके, म्हणजे ज्या कपड्यांचे कलर निघतात ना, तर तुम्ही ह्याच्यातून वॉश केला तर कलर जाणार नाही त्याचे.
जाएगा नहीं।
ओके,
ये देखो
ओके. अरे हा आहे मुंग्यांचं आहे ना हे?
मूंगे के हैं।
ओके, मुंग्यांचं पण आहे. तसं इथे मुंगळे वगैरे असतात ना, ते प्रत्येक पेस्ट कंट्रोलचे सगळे औषधं त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर फिनाईल वगैरे पण आहे ना?
सब सब।
ओके, तर नक्कीच तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. धारावीमध्ये ते राहतात, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. Thank you. चला तर मग पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला सगळ्या प्रकारचे गाऊन बघायला मिळतात आहे. अ, बाटिक गाऊन आहे.
लोकल है, लखनऊ हैंडलूम.
ओके, आणि काय प्राइस आहे starting?
Maximum three fifty, three four three fifty, X L four hundred, double X L four fifty, Jaipuri cotton five fifty,
okay, इथे हे कोणचं आहे?
X L size four hundred.
Four hundred ना, एक्सेल साईज आहे. ओके, इथे पण आपण खूप सुंदर असं व्हरायटी बघतोय. इथे तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. याच्यामध्ये साईज येते की फ्री साईज आहे?
Free size भी होता, free size four fifty,
free size four फिफ्टीला आहे. ओके, आणि असे शॉर्ट कसे आहेत?
three fifty का शॉर्ट.
थ्री फिफ्टीला आहे ना?
नाईट सूट सहाशे पन्नास.
ओके, नाईट सूट पण आहे त्यांच्याकडे. सहाशे पन्नास रुपयाला तुम्हाला इथे नाईट सूट बघायला मिळतात आहे. फिडिंग गाऊन वगैरे पण? ओके, फिडिंग गाऊन वगैरे पण तेही ठेवतात. खूप सुंदर असं आपल्याला कलर कलेक्शन आणि खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी इथे डिस्प्लेला लावलेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्या प्रकारचे फिडिंग गाऊन, प्रत्येक प्रकारचे गाऊन वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळते. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला गाऊन वगैरे किंवा असे नाईट सूट वगैरे घ्यायचे असेल तर. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपण बघतोय खूप सुंदर असे आपल्याला पर्सेस बघतोय आणि स्टार्टिंग प्राइस आहे फोर फिफ्टी, साडेचारशे रुपयापासून प्राइस आहे. मोठी कशी आहे?
ये सेवन फिफ्टी,
सेवन फिफ्टी आहे. ओके, तसंच आपण इकडे बटवा बघतोय. कसा आहे हा बटवा?
एट हंड्रेड.
एट हंड्रेडचा आहे. आणि हे काय आहे?
ये पंचू है गले में डालने के लिए, पार्टी वेयर पंचू, प्लेन ड्रेसेस वगैरह पर डालने के लिए।
ओके, आणि ओके, आणि काय प्राइस आहे त्याची?
थाउजेंड का है।
थाउजंड. फ्री साईज असते ती?
हाँ, फ्री साइज है।
ओके, आणि
ये भी थाउजेंड का आएगा।
ओके, हे पण थाउजंडचं आहे.
ये भी पंचू है और वो भी आएगा नाइन हंड्रेड का पंचू.
पंचो. ओके ओके, म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये आहे का? ओके, आणि फुलमध्ये कसे?
ये पार्टी वेयर जैकेट आएगा four two thousand five hundred का।
टू थाउजंड फाय हंड्रेडचा.
तो शॉर्ट जैकेट आएगा फिफ्टीन हंड्रेड का
शॉर्ट जॅकेट आहे फिफ्टीन हंड्रेड.
जी।
ओके, आणि वरती कसे?
ये ब्लाउज आएगा फिफ्टीन हंड्रेड के अंदर।
फिफ्टीन हंड्रेडमध्ये ब्लाऊज आहे. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
पार्टी वेयर गाउन आएगा थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड का,
ओके, आणि पार्टीवेअर गाऊन तुम्हाला पाहिजे असेल तर three three thousand five hundred.
five hundred.
Okay, साडेतीन हजार रुपये किंमत आहे.
ये लॉन्ग शर्ट भी आएगा प्लेन साड़ी के ऊपर डालने के लिए,
ओके, तर इकडे आपण बघतोय, इथेही आपल्याला बघायला मिळत आहे खूप सुंदर असं कलेक्शन. ओके, आणि इथेही आपण बघतोय की आपल्याला इकडे पर्सेस वगैरे बघायला मिळतात आहे. खूप सुंदर असे पर्स आहे. ह्याची काय प्राइस आहे?
eight hundred fifty,
okay, eight हंड्रेडपासून Eight hundred fifty.
eight hundred fifty.
Okay, तर इथे पण आपल्याला खूप सुंदर असे कलेक्शन बघायला मिळतात आहे पर्सेस पर्समध्ये.
Single लेने का मिनिमम।
तर नक्कीच तुम्ही इथे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.